आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम.
निश्चितच शासकीय स्तरावर याचा विचार करून पुढचं पाऊल उचलून त्याची कारवाई करावी आणि Amit Shah ने समाजाची जाहीरपणे माफी मागावी ही आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
यानंतर ॲडव्होकेट सचिन अवसर हे दोन शब्द व्यक्त करतील.
समाधान. आज वडवणी शहरामध्ये निदर्शनाद्वारे सर्व भीमसैनिक हे एक मस्तावलेल्या आणि उपकाराची जाण नसणाऱ्या नसणाऱ्या एक संविधानामध्ये सर्वात उच्च, जे मंत्रालयामध्ये सर्वात महत्त्वाचं व जिम्मेदारीचं पद हे गृह खातं आहे आणि त्या गृह खात्याचा केंद्रीय मंत्री ज्या संविधानानुसार ज्या बाबासाहेबाच्या उपकारामुळे तो आज केंद्रीय गृहमंत्री आहे आणि आज असं बेताल वक्तव्य करतो, त्या वक्तव्याचा प्रथमतः मी व सर्व भीम अनुयायी याचा जाहीर जाहीर निषेध करतो व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आग्रहाची विनंती करतो की प्रथमतः ह्यांचा राजीनामा घ्या, कारण त्या पदाची जी गरिमा आहे ती ह्यांनी ही ह्याची लायकी नाही. Amit Shah या मस्तावलेल्या रानडुकराची त्या पदावर बसण्याची त्याची लायकी नाही. कारण जर Amit Shah तुमचं म्हणणं जर हे बरोबर असेल की देवदेवाचं नाव घेऊन जर स्वर्ग मिळतो, तर माझं तुम्हाला आव्हान आहे, मी तुमच्यासोबत मी तुमच्यासोबत देवदेव घ्या देवदेवाचं नाव घ्यायला तयार आहे, पण तुम्ही ज्या संसदेमध्ये बसून ज्या संविधानाच्या आधारे संविधानामध्ये बसून जे हे वक्तव्य करताय, ज्या संविधानावर हा देशाचा कारभार चालवताय, ते आधी सर्वप्रथम तुम्ही त्याचा राजीनामा द्या. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं, ज्या संविधानावर हा देश चालतो, जे तुमचं गृह खातं, ज्या गृह खात्याचा मंत्रीपद तुम्ही चालवता, सर्वप्रथम तुम्ही ते संविधान चालवणं, बाबासाहेबाचं नाव घेणं सोडून द्या, राजीनामा द्या. तुमच्यासोबत मीही माझ्या ज्या बाबासाहेबांमुळे मी आज वकील म्हणून आहे, चांगल्या उच्च पदावर आहे, मीही त्याचा राजीनामा देतो, तुमच्यासोबत देवदेव करतो. आपण दोघं देवदेव करून अयोध्येला जाऊ. अयोध्येला गेल्यानंतर त्यांची जी मनुस्मृतीनुसार जे देवदेव होतात तिथं आपल्याला बघा तुम्हाला स्थान आहे का, नंतर आपला स्थान त्या पायरीवर असेल, दोघंही कटोर घेऊन भीक मागू. कारण देवदेव घेऊन तुम्ही तुम्हाला पहिला गृह गृहमंत्रीपद हे राजीनामा द्यावा लागणार आहे, कारण तुम्हाला गृहमंत्रीपद हे तुमचा देवदेव घेऊन तुम्हाला स्वीकारता येणार नाही, करता येणार नाही. हे प्रथमतः तुम्ही ते मान्य करा, नाहीतर तुमच्या पूर्वजांनी माझ्या पूर्वजांनी स्वर्ग काय आहे हे मनुस्मृती देवदेवाच्या ह्याच्यामध्ये पाठीमागं बघितलेलं आहे. आमच्या गळ्यात गाडगं आणि पाठीला झाडू होता, हे आमच्यासाठी स्वर्ग हे मनुस्मृतीमधून देवदेवाने दाखवून दिलेलं आहे. आणि तुम्ही पण, मी लहान आहे पण तुम्ही वयाने मोठे आहात, तुम्ही लहानपणी बघितलं असेल की तुमचे वडील आणि आजोबा कुठंतरी गुलामगिरीमध्येच असत असतील, पण ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा हा महानायक ज्यावेळेस ह्या प्रक्रियेमध्ये आला, संविधान दिलं, समानता दिली, त्यावेळेस तुम्ही व तुमचे पी एम नरेंद्र मोदी चाय विकणारे छोट्याशा समाजातून, छोट्याशा गावातून पंत पंतप्रधान झाले. हे फक्त बाबासाहेबाच्या नावामुळे आणि संविधानामुळे झाले. हे मला त्यांना ह्या सोशल मीडियाद्वारे ठणकावून सांगायचं आहे की Amit Shah जर देवदेव करून जर स्वर्ग मिळत असेल तर निश्चित तुम्ही देवदेव करून स्वर्ग मिळवा. आधी त्या पदाचा राजीनामा द्या. आमच्या बाबासाहेबाच्या संविधानावर चालणारा चालण्याचा त्या पदाचा राजीनामा देऊन तुम्ही देवदेव करा. खुशाल तुम्ही एखाद्या मंदिरात पुजारी होऊन बसा आणि स्वर्ग मिळवा. तिथं आम्ही उच्च बाबासाहेबाला मानणारे कायम आता मानतो, मरेपर्यंत मानतो, आमच्या पिढ्यानी पिढ्या मानतो. कारण बाबासाहेब हे नाव नाही, बाबासाहेब हे प्रत्येक आमची अस्मिता आहे. ते न आटणारा महासागर आहे, न मावळणारा महासूर्य आहे. त्यामुळे तुझ्या नावा घेण्याने किंवा न सांगण्याने त्याचं नाव, बाबासाहेबांचं नाव कमी होणार नाही, भविष्यातही होणार नाही. तुझ्यासारखे कित्येक आले आणि पदावरती गेले, पण तरीही त्याच्या नावालाही धक्का लागू शकला नाही. त्यामुळे तुम्ही आर एसचे जे पिलावळ आहेत ही अशी काही काही वक्तव्य करून जे देशामध्ये जे वातावरण जे ढवळण्याचं काम करताय हे करू नका आणि तात्काळ तुम्ही राजीनामा द्या. तुमच्या जाहीर.